दहावी बारावी परीक्षांसाठी पोलिसांचा हायअलर्ट, ड्रोन आणि सीसीटीव्हीने कडक नजर. धुळे दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या आहेत. परीक्षेच्या कालावधीत कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे निरीक्षण केले जाणार आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, कॉपी प्रकरणी दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, तसेच गुन्हे दाखल करण्यात येतील. परीक्षा केंद्रांवर पोलिसांसह होमगार्डचा कडक बंदोबस्त राहणार असून कोणत्याही अनधिकृत व्यक्तींना परीक्षा केंद्राच्या आसपास फिरण्यास मज्जाव करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे परीक्षा देण्याचे आवाहन करत पालकांनी देखील संयम बाळगावा आणि नियमांचे पालन करावे, असे प्रशासनाने सांगितले आहे. परीक्षा काळात जिल्ह्यात 144 कलम लागू करण्याचा विचार देखील केला जात आहे. परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी सर्व यंत्रणा सतर्क असून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
12वीची आणि 10वीची परीक्षा 11 तारखेपासून आपल्याकडे संपूर्ण राज्यामध्ये सुरू होत आहे. त्या अनुषंगाने माननीय चीफ सेक्रेटरी मॅडम यांनी देखील सर्व एस्टॅब्लिशमेंटची मीटिंग घेतलेली आहे VCवर. त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त लावत आहोत. त्याच्यामध्ये A, B, C असे तीन कॅटेगरी आपण सेंटर्सचे केलेले आहेत. त्याच्यामध्ये ए कॅटेगरी ही अतिशय सिरियस आहे. असे आपण 23 सेंटर्स जे आहेत ते 12वीसाठी काढलेले आहेत आणि 12 सेंटर्स असे 10वीसाठी काढलेले आहेत. आपण यावर्षी मोठ्या प्रमाणात ड्रोनचा देखील वापर करणार आहोत. प्रत्येक सेंटरच्या बाहेर आपण एक व्हिडिओ कॅमेराची व्यवस्था करत आहोत की जेणेकरून ते सगळं रेकॉर्डिंग होईल. आणि केंद्र शासनाचा एक 2024मध्ये नवीन ॲक्ट आलेला आहे, त्यानुसार देखील आपण गुन्हे दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आपण ठिकठिकाणी RCB देखील नेमण्यात येणार आहे. आपण आपल्या ज्या 12 टनाच्या पोलीस वाहनं आहेत त्या देखील आपण नेमण्यात आलेल्या आहे आणि 800 होमगार्ड आपल्याला नव्याने प्राप्त झालेले आहेत, ते देखील संपूर्ण आपण डिस्ट्रिक्टमध्ये डिप्लॉयमेंट करत आहोत.